आवाज कमी करे टीव्ही.
आता टेबलात झाला टेबल सरकव द्या.
नाही आवाज बी.
दोन मिनिटं अजून बांधून व्हायचं.
अगं इथं आहे ना थोडं, थांब ना, थांब.
नाही येत ते, तेवढं पुरत नाही,
बोल.
तेवढं पुरत नाही.
मम्मा.
तर बघा छत आपलं चालू आहे लावायचं काम. तर छत कसं आहे ते सांगा कमेंटमध्ये.
आवाज कुठे आहे?
आणि छान असे जुने जुने गाणे लावलेले आहेत साहेबांच्या आणि माझ्या आवडीचे. जास्त करून मुलं वगैरे जागे आहेत बघा. छान असं छत बघा किती, कुठून काय चाललंय कळलं नाही आता.
आता किती मार्क आहे? किती मार्क आहे? हो का दहा आपल्याला
मग काय करायचं?
वरनं घ्यायचंय जरा.
बोल की.
तर आता हे छत मारायचं चाललंय. पहिले तर हे मजबूत छत मारला तरच आपलं मंडप छान मजबूत मारला तरच आपल्या गौरी गणपती वगैरे येऊ शकते, कारण सगळं ह्याच्यावरच लोड असतं, ह्या पडद्यावरच, त्यामुळं याच्यावरच चाललंय. तर आता इथे एक मध्ये छेद पाडलेले आहे आपण आणि त्या छेदातनं आपल्याला ही दोरी घ्यायची. आता बघा तुम्ही पुढची दे रे.
स्टार्ट.
टीव्हीचा आवाज कमी कर, आवाज जाते.
स्टार्ट.
तर बघा छत मारून झालेला आहे आपला. कसा झालाय हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा मला.
थांबा, स्टार्ट.
तर लय आपदा होती हे छत मारायचं, कारण परफेक्ट आला पाहिजे एकदम व्यवस्थित असं.
नाही ते तो मारूनच घेतलं मी आता आत घेतलं तसं.
तर बघू शकताय तुम्ही गणपतीचा आपला हे छत झालेला आहे तयार आता छान असं. जन होंगे लोग मगन होंगे, मेरी दुआओं से वो रात सजेगी. हम सबका अरमान है, लंबी हो तेरी उम्र, हम सबका अरमान है. रंग तेरा देख के रूप तेरा. तर तुम्ही बघू शकताय आपली लाइटिंगची माळा वगैरे कशा चाललेल्या आहेत. कमेंटमध्ये नक्की सांगा. जन्म को संग
बोल.
तर किती वाजलेले आहेत ग सानवी आता?
बारा वाजून सोळा मिनिटं.
बारा वाजून सोळा मिनिटं झालेले आहेत आणि सगळ्यांना जागवत आहे मी अशा पद्धतीनं. तर बघा आपलं छत कसं झालेलं आहे.
कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता डेकोरेशन पूर्ण होत आलेलं आहे, बऱ्यापैकी झालेलं आहे. पण तुम्ही मेरे जीवन हो, तुम्हें देख देख जीऊंगी, पल खुशियाँ मिले, सच्चे मन से आज दुआएं देती है.
हे नाही तर कानात घालायचं पाहिजे.
अरे पे चढ़ के चला है बाका अपनी दुल्हन से मिलने लो चली मैं.
चला है बाका अपने दुल्हन से मिलने ला चली.
माझ्याकडे
तर बघू शकताय तुम्ही, आपलं मस्त असं डेकोरेशन झालेलं आहे, लाइटिंग वगैरे छान झालेली आहे. तर बघा, देवर देवराणीची
स्टार्ट.
लई जुने ते बॉल आहे ना कलरचे, फर्स्ट टाइमचे शंभर रुपयाला घेतले होते दोन, एका ह्याच्यात सहा होते. तर आज डेकोरेशन झालेलं आहे, त्यात अर्ध्या लाइटिंग चालू आहेत, अर्ध्या बंद आहेत. आणि दादाचे काय तर लुडबुड चालू आहे, काय तर त्याला नुकसान केलं ना लय छान वाटतं. सर माग सारखं नुकसान आहे. चालू होतंय, चालू होतंय, मी करते त्याला चालू, तू नको काळजी करू.
आता चालू होता.
आता झोप आली. दीड वाजता सव्वा एक झाले, एक दहा झाले ना, हा एक वाजून दहा मिनिटं झालेले आहेत.
हातून बँकेत आहे.
एक दीड तासात झाला.
दोन तास अकरा.
किंग किंग आहे तुम्ही, माझे किंग आहे. किंग होता म्हणून पटापटा झालेला आहे आज.
त्याला इथं बांधावं लागणार आहे का?
तर बघा अशा पद्धतीने आपला छतबीत घालून झालेला आहे. तर चला रात्रीचे सव्वा एक झालेले आहेत. गुड नाईट सगळ्यांना, श्री गुरुदेव, बाय बाय. भेटू उद्या आता गणपतीचं आगमन करायला आपण.